नमस्कार. पाठा म्हणजेच वासनवेल, पहाडवेल. डोंगरी प्रदेशात तिच्या मुळाला पहाडमूळ असं म्हणतात. गुळवेलीसारखी हृदयाकृती पानं असून याच्यावर पांढरी लव असते. श्री चरक ऋषींनी हिला स्तन्यशोधन, ज्वरहर म्हणजे ताप कमी करणारे आणि संधानीय सांगितलं आहे. हिला दीपनी, अतिसारनाशनी अशी पर्याय नावं देखील आहेत. म्हणजेच ही डायजेस्टिव्ह फार चांगला करते. जेव्हा जुलाब होत असतील, रक्ती आव आहे, पोटाचे त्रास असतील किंवा आग पडत असेल, अजीर्ण, इनडायजेशन आहे, या सगळ्यासाठी हिचा काढा किंवा पावडर दह्यासोबत फायदेशीर ठरतं. थंडी वाजून ताप येत असताना हिचा काढा मिऱ्यासोबत गुण देतो. हिचे पावडर जर तुपासोबत घेतली तर सर्पविषनाशक म्हणून देखील फायदा देते. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हिचं मूळ जर कमरेला बांधलं तर विद्युत उत्पात होण्याचा धोका टाळता येतो. बाजारात जे गंगाधर चूर्ण आहे किंवा कुटजाष्टक काढा, ज्याच्यामध्ये पाठा कुडा हे कॉम्बिनेशन आहे, जे की पोटाच्या सगळ्या तक्रारींसाठी फार फायदेशीर ठरतं, तेही आपण यूज करू शकता. आजचा रील कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.